नमस्कार, सांचीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. सांचीज किचनमध्ये आज आपण करणार आहोत भरल्या वांग्याची भाजी. भरलं वांग चमचमीत, झणझणीत, गरम गरम भाकरी बरोबर सगळ्यांनाच खूप आवडतं. तर मग आपण आज असंच भरलं वांग साध्या आणि सोप्या पद्धतीनं बनवूयात. वांग्याची भाजी करण्यासाठी एक 5 वांगी घेतलेली आहेत मी. बारीक चिरलेला कांदा, बारीक केलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे, मोहरी, हिंग, जिरे, हळद, चवीनुसार मीठ आणि तिखट आणि आवश्यकतेनुसार लागणारं तेल. चला आपण वांगी कट करून घेऊ. हे वांग आता आपण कट करणार आहोत. कट करताना आपण अगोदर देठ कट करायचा आहे. देठ कट करताना आपण पूर्ण देठ कट करत नाहीये, आपण थोडासा देठ ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे साईडचा आपण कट करून घेऊयात, काटे काढून घेऊयात वांग्याचे आणि त्यानंतर आपण ते असं मधोमध चिरून घ्यायचंय. त्यानंतर ते एकदा चेक करायचंय ते व्यवस्थित आहे ना. आता परत एकदा अजून कट करायचंय. असे आपल्याला त्याचे 4 भाग झालेले मिळतील. यामुळे आपल्याला वांग आतून व्यवस्थित आहे ना कळतं. आता आपण ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचंय. पाण्यामध्ये याच्यासाठी टाकायचंय की आपल्याला मसाला वगैरे करेपर्यंत वेळ जाणार आहे, तोपर्यंत वांगी काळी पडू नयेत. त्याचप्रमाणे मी ही बाकीची वांगी देखील कट करून घेते. अशा पद्धतीनं आपली सगळी वांगी कट झालेली आहेत. आता आपण मसाला तयार करायला घेऊ. आता आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला करणार आहोत त्याच्यासाठी मी कांदा परतून घेते. आपण कांदा परतताना याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूयात कांद्यामध्ये. थोडासा गॅस बारीक करू आपण. कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपण कांदा परतायचा आहे. आपला कांदा परतून झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि मसाला करूयात. हा परतलेला कांदा याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालतोय. त्यानंतर लसूण, चवीनुसार मीठ घालूयात, तिखट तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेऊयात.
कांदा परतताना आपण त्याच्यामध्ये तेल घातलं होतं, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतंय. असा आपला मसाला तयार झालेला आहे. आपण आता तो वांग्यामध्ये भरणार आहोत. जे पाण्यामध्ये आपण वांगी टाकली होती त्याच्यामध्ये आपण आता हा मसाला भरणार आहोत. हा व्यवस्थित स्टफ करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. हे भरून झाल्यानंतर आपण असे व्यवस्थित त्याला प्रेस करूयात, जेणेकरून आपला मसाला वांग्यामध्ये राहील. बघा, या पद्धतीनं आपण भरणार आहोत. मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपण याच्यामध्ये तेल घालू. आपण गॅस बारीक करून फोडणी करणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे घालू, हिंग आणि हळद. आता याच्यामध्ये आपण वांगी ठेवणार आहोत. याच्यावर आपण आता थोडासा राहिलेला मसाला टाकू. आपण वांग्यामध्ये शिजण्यापुरतंच पाणी घालणार आहोत. आपण आता याच्यात शिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. गॅस थोडा मोठा करू, पाणी उकळू देऊ. हे पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. आता आपण गॅस बारीक करूयात आणि साधारण एक 10 मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि शिजायला वांगी ठेवून देऊयात. वांगेला आपण हलवायचं नाहीये, ती अशीच व्यवस्थित शिजू द्यायची आहे. आपण 10 मिनिटांनी झाकण काढून चेक करू की आपली वांग्याची भाजी शिजली आहे का. एक 10 मिनिट झालेले आहेत. आपण बघूयात आपलं वांगी शिजली आहेत का. वांगी शिजली आहेत का बघण्यासाठी मी सुरीचा वापर करते. आपण सुरी वांग्यामध्ये घालून बघूया. अशा पद्धतीने आपली वांगी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही हीच वांग्याची भाजी कुकरमध्ये करणार असाल तर साधारण 2 ते 3 शिट्ट्या कराव्यात. आता आपण गॅस बंद करूयात. आपली वांग्याची भाजी तयार आहे.
माझी ही रेसिपी कशी वाटली? नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही करून पण पाहणार ना? तर मग माझ्या या रेसिपीला नक्की लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा Sanchi's Kitchen.